नाशिकचं तपोवन, विकासाच्या नावाखाली 1700 झाडांचा कत्तल, सरकारला थेट सवाल. नमस्कार नाही मित्रांनो, आज नमस्कार करायची वेळ नाही. आज प्रश्न आहे, तपोवन वाचणार की बुलडोजराखाली जाणार? ज्या भूमीत राम सीतेने पाय ठेवले, आज तिथे 1700 झाडावर कुऱ्हाड चालणार? हे विकास आहे की निसर्गावरचा सरकारी हल्ला? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण गोड बोलणार नाही तर थेट बोलणार आहोत. तपोवन म्हणजे काय? तपोवन म्हणजे नुसतं जंगल नाही हो, ते नाशिकचं फुफ्फुस आहे, ते इतिहास आहे, ते श्रद्धा आहे. गोदावरीच्या काठावरचं ते पवित्र क्षेत्र तोडलं तर उद्या नाशिक श्वास कसा घेणार? सरकार म्हणतंय कुंभमेळा येतोय, साधुग्राम हवा, रस्ते, सुविधा हव्यात. पण प्रश्न असा आहे, 1700 ते 1800 झाड का तोडायची? दुसरा पर्याय नाही का? निसर्गालाच बळी का? विकास हवा हो, पण हिरव्या नाशिकचं रक्त का सांडायचं? नाशिकची जनता मूर्ख नाही. लोक म्हणतात तापमानामध्ये वाढ होणार, पूर येणार, पर्यावरण संपणार आणि शेवटी पुढच्या पिढीचं भविष्य उद्ध्वस्त होणार. साधा सवाल आहे हो, कुंभमेळा काही दिवसाचा, निसर्ग आयुष्यभराचा आहे. हे कोण समजून घेणार आहे? हा लढा एकट्याचा नाहीये. सामान्य नागरिक, पर्यावरण योद्धे, कलाकार, कवी, सामाजिक संघटना तसेच कलाकार सयाजी शिंदे, संतोष जुवेकर स्पष्ट बोलले, तपोवन वाचलेच पाहिजे. सरकार एवढंच म्हणतंय, झाडाच्या बदली झाड लावू, तात्पुरती स्थगिती देऊ. पण थांबा, 50 वर्षाचं झाड आज लावलेल्या रोपाशी कसं तुलना करणार? स्थगिती म्हणजे समाधान आहे का? अंतिम निर्णय कधी देणार? आणि लोकांना विश्वासात का घेतलं नाही? हा प्रश्न राजकारणाचा नाही, हा प्रश्न आहे श्वासाचा, पाण्याचा, भविष्याचा. आज तपोवन गमावलं तर उद्या फक्त फोटो उरतील आणि मग विचारायला उशीर होईल. जर अजूनही गप्प बसलो तर बुलडोजर उद्या तुमच्या दारात येईल. आवाज उठवा, कमेंटमध्ये स्पष्ट बोला, तपोवन वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.